करायची का सुरुवात? तर आजचा आपला विषय राज्यशास्त्र. आपण काल इतिहास बघितला होता, ब्रिटिशांच्या काळात बनवले गेलेले कायदे. आपण 5 कायदे बघितले होते, तुम्हाला माहितीच असतील. तू नव्हते ना सविता त्या दिवशी? हा, कालच ना. तर काल 5 कायदे बघितले होते आपण. पहिला कायदा कोणता होता? 1861चा. कोणता होता? भारतीय परिषद कायदा. त्याच्यानंतर दुसरा कायदा कोणता होता? 1892, बरोबर. त्याच्यानंतर तिसरा कायदा कोणता होता? हा, किती? हा, 1909, बरोबर. आणि चौथा भारत सरकारचा कायदा 1900 किती? आणि एक लास्टचा 1935. बरं, ठीक आहे. अशा प्रकारचा आपण 5 कायदा बघितलं होतं. ते 5 येथील बरेचसे 3 कायदे हे भारतीय राज्यघटनेत घेण्यात आले होते आणि त्यांच्यावर भारतीय राज्यघटना तयार केली गेली. तर आज आपण राज्यशास्त्र बघणार आहोत. तर राज्यशास्त्र म्हणजे आपण आधीच सांगितल्याप्रमाणे भारतीय राज्यघटनेत कोणत्या देशाकडून कोणते तत्व स्वीकारलं होतं, तर आपण 9 देश बघितले होते, बरोबर. 9 देश मी तुम्हाला सांगितले होते. 9 देशातून आपल्या देशात आपल्या घटनेत काय काय घेतलं होतं आपण आज ते बघणार आहोत. तर आपण पहिलं रशिया बघू, सोव्हिएत रशिया. रशियाकडून आपल्या भारतीय राज्यघटनेत काय घेतलंय? काय घेतलंय? मूलभूत कर्तव्य. मूलभूत कर्तव्य, ठीक आहे. त्याच्यानंतर ब्रिटन. ब्रिटन मधून काय घेतलंय? काय? हा, पण मग कोणती शासन पद्धती? एकगृह शासन पद्धती का द्विदल शासन पद्धती? द्विदल शासन पद्धती आणि एक कोणती? संसदीय शासन पद्धती. संसदीय प्रणाली. प्रणाली 2 झाले. त्याच्यानंतर जपान. जपान म्हणून काय घेतलं माहिती आहे का तुम्हाला? काय घेतलं? कायद्याची प्रस्थापित पद्धत घेतली.
प्रस्थापित पद्धत. ठीक आहे. त्याच्यानंतर जर्मनी. जर्मनी म्हणून काय घेतलंय? आणीबाणी विषयक तरतुदी घेतल्यात, बरोबर? आणीबाणी विषयक तरतुदी. ठीक आहे. त्याच्यानंतर अमेरिका. काय घेतलं अमेरिकेकडून? मूलभूत हक्क. आणखी काय घेतलंय? हा, मूलभूत हक्क डबल. राष्ट्रपती आणि महाभियोग पद्धत. महाभियोग पद्धत आपण बघितली होती. महाभियोगचं कलम किती आहे आपल्या याच्यामध्ये? कर्तव्य कलम 61, बरोबर. त्याच्यानंतर फ्रान्स. फ्रान्स मधून काय घेतलंय आपण? मूलभूत हक्क घेतले ना. फ्रान्स मधून काय घेतलंय? काय घेतलंय फ्रान्स मधून? ते वाचून सांगते का? काय घेतलंय फ्रान्स मधून? स्वातंत्र्य, समता, बंधुता. समता, बंधुता आणि गणराज्य पद्धत. आपला भारत देश काय गणराज्य पद्धतीचा आहे, तर गणराज्य पद्धत ही आपण फ्रान्स कडून घेतो. लिहिलं का तुम्ही हे? झालं का? अशा प्रकारे आपण 6 देश बघितले. अजून आपलं 3 देश बाकी आहेत. कोणते 3 देश अजून बाकी? एक ऑस्ट्रेलिया, एक आफ्रिका आणि एक आयर्लंड. ओके, हे झालं ना? हा, कॅनडा पण एक आहे. लिहिलं का हे? त्याच्यानंतर आपण दक्षिण आफ्रिका बघू.
दक्षिण आफ्रिकेमधून काय घेतलं आपण? घटना दुरुस्ती. भारतामध्ये घटना दुरुस्तीचं कलम कोणतं आहे माहिती आहे ना तुम्हाला? 368, बरोबर. घटना दुरुस्ती 368 कलम आहे आपली भारतीय राज्यघटनेत. अजून एक महत्वाची गोष्ट काय घेतली माहितीये का? हा, राज्यसभेवर जे राज्य सदस्य निवडून येतात, राज्यसभेवरती जे सदस्य, त्याची जी प्रक्रिया आहे ती दक्षिण आफ्रिकेतल्या प्रक्रियेसारखी घेतली. म्हणजे राज्यसभेवरती जे सदस्य निवडून जातात ना, त्याची सेम प्रक्रिया दक्षिण आफ्रिकेतली तसं तसं आपल्या भारतीय घटनेत घेतली. अरे सदस्य. त्याच्यानंतर आपण कॅनडा बघू. कॅनडामध्ये काय आहे माहिती आहे का? काय आहे कॅनडामध्ये नाही माहिती का?
राज्यपालाची.
प्रबळ केंद्र आणि राज्यपालाचं पद. प्रबळ केंद्र म्हणजे काय? तर महत्वाचे विशेष अधिकार किंवा संघ राज्य आणि राज्य यांच्यात जर तफावत जर धरली तर प्रबळ कोण असेल तर केंद्र असेल, म्हणजे केंद्र या ठिकाणचं प्रबळ असेल. प्रबळ केंद्र आणि राज्यपाल. आणखी कोणता एक देश राहिला? आयर्लंड राहिला ना, आयरिश. आपण ऐकलं होतं ना आयरिश राज्यघटना. हा, आयर्लंड. त्याच्यामधून काय घेतलं होतं आयर्लंड मधून? हा, अजून राष्ट्रपतीची निवडणूक पद्धत, मार्गदर्शक तत्वे ना, मार्गदर्शक तत्वे. मार्गदर्शक तत्वे भारतीय राज्यघटनेत कलम किती ते किती आहेत? किती ते किती पासून आहेत? हा, 36 ते 51, 36 ते 51 कलम, 36 ते 51. ठीक आहे. अशा प्रकारे आपण देश बघितला. ऑस्ट्रेलिया मधून घेतलं काही? ऑस्ट्रेलिया मधून काय घेतलंय? सूच्या घेतल्यात का? समवर्ती सूची, केंद्र सूची आणि राज्य सूची. हा, समवर्ती सूची. समवर्ती सूची पण आपण त्या दिवशी समजवली होती. समवर्ती सूची काय
संसदेची संयुक्त बैठक.
हे पण घेतलं होतं का? संसदेत. ठीक आहे. समवर्ती सूची महत्वाचं आहे. समवर्ती सूची म्हणजे काय? आपण त्या दिवशी शिकलो होतो समवर्ती सूची म्हणजे काय?
राज्य राज्य केंद्र.
हा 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 केंद्र आणि राज्य ज्या विषयांवरती कायदे बनवतील ते मिळून बनवतात, त्याला समवर्ती सूची म्हणतात. आणि काही विषय असे आहेत का जिथं फक्त केंद्र सूची, म्हणजे ते 100 जर विषय असले, जर केंद्राचे किती विषय आहेत नॉर्मली 100 विषय आहेत, तर ते 100 विषयांवरती फक्त केंद्रच कायदा बनवू शकतो आणि राज्यांच्या विषयावरती राज्य सूचीमध्ये फक्त राज्य कायदा बनवू शकतो. आणि जिथं दोन्ही कायदे मिळून बनवतात केंद्र आणि राज्य, त्याला समवर्ती सूची असं म्हणतात. त्याचं आपण एक उदाहरण बघितलं, RTI म्हणजे 2005 अधिनियम. हा कुठे आहे? केंद्रात पण लागू आहे आणि राज्यात पण लागू आहे. तर ठीक आहे, अशा प्रकारे आपण हे देश बघितले की ज्या देशातून आपल्या भारतीय राज्यघटनेत काही ना काही घेतलं होतं. त्याच्यानंतर 1935चा कायदा, 1935चा कायदा आपण बघायला आलो होता. 1935चा कायदा काय आहे? काय 1935च्या कायद्यात? 1935चा कायदा हा ब्रिटन सरकारनं भारतात तयार केला होता. तर काय 1935च्या कायद्यामध्ये आपण 5-6 टॉपिक त्या दिवशी शिकलो होतो 1935च्या कायद्यामध्ये. मग इतक्यात बोलता बोलता आपण शिकलो. हा, द्विदल शासन पद्धती घेतली, बरोबर. अजून काय घेतलं? संसदीय प्रणाली, बरोबर. हाय कमिशनर पद, बरोबर ना. 1935च्या कायद्यातून आपण भारत सरकारची 1935च्या कायद्यातून शिकलो होतो आपण. तर ठीक आहे, आपलं झालं. तर आता आपण पुढच्या क्षेत्राकडे वळू. त्याच्यानंतर राज्यशास्त्र आपण घेतला असतं तर केंद्रशासित प्रदेश, केंद्रशासित भारतात किती केंद्रशासित प्रदेश आहेत आता? आता किती आहेत? जस्ट 8 आहेत. माहिती आहेत का 8 कोणते आहेत? पहिलं नाव सांगा. दिल्ली. त्याच्यात डबल डबल कोणतं आहे? जम्मू आणि काश्मीर. काश्मीर. तिसरं चंदीगड. निकोबार. पाचवं हा काय? लक्षद्वीप आहे, बरोबर. लक्षद्वीप. सहावं हा काय? हा पांडिचेरी. सातवं लडाख. आठवं कोणतं आहे?
हा, दीव दमन राहिलं बरं. दीव दमनलाच आता आधी आपण त्याच्यावर चर्चा करू आज. दीव दमन. दमन. ठीक आहे. तर अशा प्रकारे 8 केंद्रशासित प्रदेश आहेत. हा, त्याचं आपण सांगू ना. काय झालं तर पहिले 6 होते, त्याच्यानंतर जम्मू आणि काश्मीर व लडाख केलं. तेव्हा केलं माहितीये का, जेव्हा 2019 मध्ये केंद्रशासित पुनर्रचना आयोग नेमलाच गेला, केंद्रशासित पुनर्रचना आयोग अधिनियम काढला गेला, केंद्रशासित पुनर्रचना आयोग 2019 मध्ये अधिनियम काढला गेला. त्यावेळेस जम्मू काश्मीर एक राज्य होतं, तो क्षेत्रफळाच्या दृष्टीनं मोठा असल्यामुळं त्याचं काय केलं तर केंद्रशासित प्रदेशात रूपांतर केलं हा अधिनियम काढून, आणि दोन केंद्रशासित प्रदेश तयार केला गेला, एक जम्मू काश्मीर आणि एक लडाख. तर याच्यामध्ये तुम्हाला हे पण माहिती असलं पाहिजे तर विधानसभा कोणाला ठेवली गेली? विधान परिषद. आवाज येत नाही ना? आवाज येत नाही ना? विधान परिषद याच्यापेक्षा कोणाला आहे? विधान परिषद. हा, विधान परिषद. विधान परिषद याच्यापेक्षा कोणाला आहे? याच्यापैकी कोणाला आहे विधान परिषद? हा, याला आहे ना, जम्मू काश्मीरचा आपण बघतोय ना, जम्मू काश्मीर आणि लडाखचं बघितलं आपलं राज्य होतं बरोबर. आता हे दोन केंद्रशासित प्रदेश केलं, तर विधान परिषद आता कोणाला ठेवले? फक्त जम्मू आणि काश्मीरला. तर इथं काय होतं, केंद्रीय मंत्रिमंडळ असेल आणि मुख्यमंत्री पण असेल. तसं इथं लडाखमध्ये तसं नाही, इथं राज्यपाल, इथं प्रशासन कोण करेल तर राज्यपाल उपराज्यपाल करतात राष्ट्रपतीच्या अंडर खाली. त्याच्यानंतर याच केंद्रशासित पुनर्रचना आयोगामध्ये दीव दमन आणि दादर नगर हवेली हे पहिले वेगवेगळे होते, हे वेगवेगळे केंद्रशासित प्रदेश होते, पण यांची लोकसंख्या आणि प्रदेश हा कमी असल्यामुळं हे दोन्ही एकत्र केले आणि यांचा एकत्र केंद्रशासित प्रदेश बनवला. कोणत्या नुसार? केंद्रशासित पुनर्रचना आयोग 2019 नुसार. तर त्याला कारण पण तेच होते. काय कारण होतं याला? एक तर यांचं क्षेत्रफळ होतं, जे क्षेत्रफळ होतं भौगोलिक क्षेत्रफळ हे कमी होतं, लोकसंख्या कमी होती, त्याच्यामुळे सरकारचं काय व्हायचं तर दोन दोन केंद्रशासित प्रदेशांना दोन दोन प्रशासकीय कामं केले जायचे. मुळात ते एकच ठिकाणी होते, मुळात त्यांची लोकसंख्या कमी होती आणि दुसरी गोष्ट म्हणजे भौगोलिक दृष्ट्या म्हणजे क्षेत्रफळाच्या दृष्टीने कमी होतं, त्याच्यामुळे त्यांचं काय केलं तर एकच. अजून एक सांस्कृतिक कार्यक्रम कार्य झालं. सांस्कृतिक म्हणजे जर झालं, सांस्कृतिक वैविध्यता सारखीच होती, कारण की प्रदेश एक असल्यामुळं तिथं समान बोलीभाषा होती, संस्कृतपणा एक होता, त्याच्यामुळे हा एक पूर्ण केंद्रशासित प्रदेश बनवला. आणि इथं जम्मू आणि काश्मीर आणि लडाख हे क्षेत्र हे का बरं वाढवायला केले? कारण की जम्मू आणि काश्मीर हा क्षेत्रफळाच्या दृष्टीने मोठं राज्य होतं आणि भौगोलिक दृष्ट्या जरा अवघड होतं, त्याच्यामुळे तिथं दोन केंद्रशासित प्रदेश बनवले. तर तुम्हाला केंद्रशासित प्रदेश समजले आता किती आहेत? पहिले 6 होते, नंतर 8 झाले, जे दोन वायले केले. तर आता याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे का विधान परिषद किती केंद्रशासित प्रदेशांना आहे? तिथं मुख्यमंत्री पण केला जातो. दिल्ली एक झालं, जम्मू काश्मीर 2 झाला, अजून कोणतं आहे? हा, कोणतं? चंदीगड, बरोबर, चंदीगड. तर या 3 ठिकाणी मुख्यमंत्री पण बनवला जातो. पुसू का केंद्रशासित प्रदेश? ब्रिटिशांच्या काळात केंद्रशासित प्रदेश हे मोठ्या प्रमाणात होते. अरुणाचल प्रदेश, मणिपूर, त्रिपुरा हे काय आदिवासी क्षेत्र असल्यामुळे हे पूर्ण सरकारच्या अंडरखाली होते. त्यावेळेस केंद्रशासित प्रदेश वेगळं होतं. त्याच्यानंतर भारतीय राज्यघटना तयार झाल्यानंतर 6 बनवलं गेलं. डबल 2019 मध्ये अधिनियम काढला गेला, केंद्रशासित पुनर्रचना आयोग अधिनियम काढला 2019 मध्ये आणि डबल 2 वाढवलं गेलं आणि एक दोघांचं विलिनीकरण एक याच्यामध्ये केलं गेलं. जम्मू काश्मीर राज्य होतं ना, त्याच्यात हा हा एक मिनिट, दादर नगर हवेली आणि दीव दमन हे पहिले आहेत ना. हा, दादर नगर हवेली आणि दीव दमन हे पहिले वेगवेगळं केंद्रशासित प्रदेश होतं, पण त्यांची प्रदेशांची सीमा एक छोटी असल्यामुळं ते एकत्र तयार केलं गेलं, कारण की तिथं बोली भाषा सारखीच होती आणि तिथं जी लोकसंख्या होती प्रमाण ते कमी होतं आणि त्याचं क्षेत्रफळ जे होतं ना ते पण कमी होतं, त्याच्यामुळे ते एकत्र. आवाज येत नाही, आवाज काय म्हणते? हा, जम्मू काश्मीर आणि लडाख एकत्र केलं, दादर नगर हवेली दीव दमन एकत्र केलं. सांगून घ्या अगोदर, आवाज येत नाही. त्याच्यानंतर आता आहे ना बोलत नाही जास्त, आपण आहे ना महत्वाचं फक्त घटना लिहून घेऊ, म्हणजे तुम्हाला लिहावता येईल.
घटना समितीचे घटना समितीचे पहिले अधिवेशन केव्हा झालं होतं? तारीख सांगा बरं. नाही माहिती का? 9 डिसेंबर त्याच्यानंतर दुसरं आहे, मसुदा समितीची बैठक केव्हा पार पाडली गेली माहिती आहे का? 24 ऑगस्ट 1947. त्याच्यानंतर तिसरं आहे राज्यघटनेचे राज्यघटना राज्यघटना त्याची किती तारीख आहे माहिती आहे का तुम्हाला? किती? हा? आपण भारतीय राज्यघटना स्वीकृत केली, बरोबर? अंमलबजावणी वेगळी, अंमलात आणली वेगळी आणि स्वीकृत केली गेली. किती आहे? हा? 26 नोव्हेंबर, 26 नोव्हेंबर 1949. आवाज राज्यघटना राज्यघटनेची अंमलबजावणीची तारीख किती आहे? हा, 26 जानेवारी 1900 किती? 50, 1950. ठीक आहे, लिहिलं का? या 4 तारखा लिहिलं का? नाही लिहिलं का? लिहून घे ना मग. लिहिलं?
त्याच्यानंतर अजून महत्वाचे 4 तारखा आहेत, त्या पण आपण लिहून घेऊ, तोपर्यंत लिहून घ्या. झालं का? खाली राहिलं असेल ना. त्याच्यानंतर आहे राष्ट्रध्वजला राष्ट्रध्वज, जो भारताचा राष्ट्रध्वज बनवला गेला त्याला घटना समितीने मान्यता का दिली? त्याची तारीख होती, केव्हा दिली होती? 22 जुलै 1947. हा, लक्षात असलं पाहिजे, 22 जुलै 1947. लिहिलं का? त्याच्यानंतर एक महत्वाचं आहे, झालं का?
झालं का लिहून? झालं का तू? और ठीक आहे, चालेल. या तारखेमध्ये लक्ष असलं पाहिजे. आपण 6 तारखे बघितल्या ज्या भारतीय राज्यघटनेच्या दृष्ट्या महत्वाचं होतं. आपण आधीच सांगितल्याप्रमाणे हा घटनेचा भाग तू सांग कविता, घटनेचा भाग 15 कशा संदर्भात आहे? हा, नाही माहिती? त्याच्यानंतर तू सांग. हा, तू सांग. आणि ओके. बरोबर बरोबर. त्याच्यानंतर तू सांग बरं, कशा संदर्भात आहे? भारतीय राज्यघटनेचे आपण भाग बघितले होते. मूळ घटनेत 22 भाग होते. त्याच्यानंतर घटना दुरुस्त करून 4 भाग वाढवण्यात आले. ते 4 भाग आपण बघितले पण होते. त्याला घटना दुरुस्त कोणकोणते होते ते आपण बघितले होते. तर भारतीय घटनेचा भाग 16 कशा संदर्भात आहे? हा जो इतर मागास प्रवर्ग आहे त्याच्या तरतुदी संदर्भात आहे, बरोबर? हा, मग मागास प्रवर्ग नाही, मागास प्रवर्ग SC SC संदर्भात तरतुदी संदर्भात. त्याच्यानंतर.
घटनेचा भाग 10. दत्त घटनेचा भाग 10 कशा संदर्भात आहे? भारतीय राज्यघटनेचा भाग 10. अनुसूचित क्षेत्र व आदिवासी प्रदेश, बरोबर? ठीक आहे. पाण्यामुळे शिकवताच येत नाही, जाऊ दे, राहून थांबून घेऊ. हा, थांबून घेऊ. काय म्हणतो?